हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवला आहे रुमाल. तर माझ्याकडे काही लेस शिल्लक होती साडीतली, तर त्याचा वापर करून मी हा रुमाल तयार केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस होता, त्याच्या मी साडे सोळा इंचाचे असे दोन गोल कापून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर दोन आहेत बघा, हे ह्याच्या खाली एक आहे, साडे सोळा इंच घेतलेला आहे माप. तर हे बघा, हे तुम्हाला दिसत आहे, हे दोन आहेत गोल. तर आता याचा आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये बघा मी लेस वापरली आहे. तर ही अशी लेस माझ्याकडे शिल्लक होती. तर आपल्याकडे म्हणजे भरपूर आपल्या अशा काही साड्या असतात ज्याची लेस आपल्याला आवडत नाही किंवा हेवी पण असते काही काही वेळेस, तर त्या त्याचा आपण असा वापर करू शकतो. तर हे बघा तुम्ही बघू शकता, इथं काय करायचं, ह्या गोलांना किनार टीप अशी देऊन घ्यायची आहे. तर आता बघा मी किनार टीप देऊन घेते आहे. तर माझं थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळं माझा आवाज वेगळा येत असेल, त्यासाठी सॉरी. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर असा रुमाल तुम्ही आहे ना तुमच्या घरामध्ये समजा गोल टेबल असेल किंवा तुम्ही असं घरामध्ये कसं आपण आता बघा झाड वगैरे ठेवतो नाही का, जे शोचे असतात ते, तर त्याच्याखाली पण तुम्ही हे असा ठेवून ठेवू शकता रुमाल नाही का करून तयार. तर हे बघा ही लेस आहे ना, तुम्ही आता मी अशा पद्धतीने लावलेली आहे अशा प्लेट्स करून. तर तुम्ही बॉक्स प्लेट आपण करतो का नाही तशा पद्धतीनेही लावू शकता. तर मी ही अशा पद्धतीने लावलेली आहे बघा, छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत मी आणि अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर इथं तुमच्याकडे जर समजा आता हे ताटावरला रुमाल म्हणून तुम्हाला यूज करायचा असेल ना, तर तुम्ही इथं साईडला आहे ना गोंडे लावू शकता किंवा तुमच्याकडे लटकन असतील शिल्लक तर त्याचाही वापर करू शकता. आपल्याकडे किती छान छान म्हणजे लेस शिल्लक पडलेले असतात जे ज्याचा आपण काय म्हणजे आपल्याला समजत नाही नक्की की ह्याचं काय करायचं ते, तर तुम्ही असा वापर करू शकता त्याचा. हातावरला ताटावरला रुमाल पण खूप छान होतो याच्यावरला असा तुम्ही तयार केला तर. तर हे बघा आता हे आतल्या साईडने मी पुन्हा जोडायला घेतलेले आहे लेस. तर अशा पद्धतीने प्लेट्स देऊन देऊन हा राऊंड आपल्याला आहे ना भरून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर याच्यातल्या कसं तुमच्याकडे गोल्डनमधल्या किंवा सिल्वरमधल्या लेस असतील तर त्याचाही तुम्ही असा रुमाल करू शकता आणि खूप छान होतो बघा. तुम्ही फायनल लुक मी तो तुम्हाला दिसेलच. तर हे बघा अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि खूप सोपं आहे आणि खूप कमी वेळामध्ये होतं. आणि आपल्याकडे भरपूर साऱ्या अशा हे असतात कापडाचे हे असतात की ज्याचा आपण खूप छान वापर करू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने आणि आतमध्ये मी इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. आता हे बघा आता इथं काय करायचं, हा जो दुसरा गोल आहे ना तो आपण खालच्या साईडला जोडून घ्यायचा आहे. ते का सांगते मी तुम्हाला, कारण खालच्या साईडला आता ह्या ज्या वरती शिलाई दिलेल्या आहेत ना आपण त्या दिसत असतात, त्याच्यामुळं आपण हा दुसरा गोल तिथं जोडून घ्यायचा आहे. म्हणजे फिनिशिंग कसं दोन्ही साईडने छान दिसतं, आ पाठीमागच्या साईडने ह्या साईडने पण आणि पुढच्या साईडने पण. तर अशा पद्धतीने बघा शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर आता हा रुमाल बघा, मी तुम्हाला फायनल लुक दाखवते याचा. तर आता हा आपला रुमाल होत आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता बरोबर किनार टिपं त्या ह्याच्यावरती देऊन घेतलेली आहे. तर बघा त्या ज्या टिपा आहेत ना, ज्या आपण प्लेट्स दिलेल्या आहेत ना, त्या टिपा याच्यामुळं दिसत नाही आहेत. तर त्यासाठी ह्या वरून आपण लावून घेतलेला आहे कापड. तर हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.